Maharashtra मध्ये बहुचर्चित असणारा शक्तीपीठ महामार्ग जो नागपूरपासून गोव्यापर्यंत जातोय, या महामार्गामध्ये बारा जिल्हे यामध्ये समाविष्ट आहेत. अनेक शेतकरी यामुळे बाधित होणार आहेत आणि आज कोल्हापूरमध्ये एक अनोखं आंदोलन म्हणून शेतकऱ्यांनी एकजूट होऊन आपल्या शेतामध्ये तिरंगी ध्वज फडकवला आहे या शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधामध्ये. आज आपण आहोत सांगवडे या गावामध्ये. एकूण बहात्तर एकर जमीन यामध्ये सांगवड्यातली बाधित होणार आहे आणि एकशे पाच शेतकरी यामुळे बाधित होणार आहेत आणि यामुळे मोठ्या प्रमाणात kolhapur जिल्ह्यामध्ये याच्या आधी देखील आंदोलनं झालेली आहेत आणि आजचं एक अनोखं आंदोलन हे सांगवडे गावामध्ये होतं. kolhapur जिल्ह्यातलं करवीर तालुक्यातलं सांगवडे हे गाव एका वेगळ्या गोष्टीसाठी आज चर्चेत आलं जातंय आणि आपल्या समोर आहेत आजचे इथले शेतकरी. नेमका तुमचा या शक्तीपीठ महामार्गासाठी का विरोध आहे?
पिकाऊ जमिनी शेतकऱ्यांच्या या शेतीला रस्त्यासाठी जात आहेत आणि या गरज नसणाऱ्या महामार्गाचे जे लादाचा प्रयत्न ज्या शासनाचा जे चालू आहे, काय गरज नाही आहे. कुठल्याही भक्तांनी मागितले नाही आम्हाला देवाला जाण्यासाठी शक्तीपीठ रोड करून द्या म्हणून. आणि शे या पिकाऊ शेतकऱ्यांच्याच बरोबर त्यांच्या शेजारी असणाऱ्या पण पिकाऊ जमिनी सुद्धा जाणार आहेत, बाधित होणार आहेत. हे फक्त
सरकार म्हणते की याच्यामुळे देवदर्शनाला चालना मिळेल किंवा यामुळे आर्थिक विकास होईल.
सध्या शक्तीपीठ व्हावा अशी कोणाचीही मागणी नाही, कुठल्या देवभक्तांचीच नाही, कुठल्या लोकांची नाही, तरी सुद्धा सरकार हा आपल्या हक्कापायी शक्तीपीठ शेतकऱ्यांच्यावरती लादायचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून यामध्ये साधारणतः बारा जिल्ह्यातील सत्तावीस हजार हे हेक्टर क्षेत्र हे त्या शक्तीपीठमध्ये जाणार आहे आणि ते सगळे बागायत क्षेत्र आहे, चांगल्या पद्धतीने उत्पादन देणारे क्षेत्र आहे आणि काही विहिरी जाणार आहेत, काही बोर जाणार आहेत, काहींची घरे जाणार आहेत आणि बरेच शेतकरी हे भूमिहीन होणार आहेत. काय त्यामुळं हा शक्तीपीठ कुणालाच नको आहे. काय सत्ताधारी आमचे नेते बंटीसाहेब म्हणतात की सत्ताधारी पक्षातील नेत्यांनी सुद्धा हा रस्ता नको आहे. काय म्हणजे खाजगीरित्या ते बोलतात.
ते स्पष्ट बोलत
काय.
तुमची एकूण किती क्षेत्र या शक्तीपीठ महामार्गामध्ये बाधित होणार आहे? किती क्षेत्र तुमचं एकूण शक्तीपीठ महामार्गामध्ये बाधित होणार आहे?
बहात्तर एकर या सांगवडे आणि या भागातलं, या सांगवडे गावातलं बाधित होणार आहे. बहात्तर एकर बरोबर जे बाकी क्षेत्र आहे ते सुद्धा बाधित होणार आहे आणि कोणाचीही मागणी नाही. ते सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यावर अनेक संकट आले आहेत. दुष्काळ संकट आहे, महापूर संकट आहे आणि हा रस्त्याचा आता आणि संकट येऊन हे हा शेतकऱ्यांच्यावर घालाच आहे. यापूर्वी सुद्धा अनेक संकट शेतकऱ्यांनी साम सोसलं, परंतु हे सोडण्यासारखं नाही आहे. म्हणून शासनाचा आम्ही धिक्कार करतो. गेले दोन वर्ष खासदार, माजी खासदार राजू शेट्टी साहेब असतील, आमचे आमदार बंटे साहेब असतील, त्यांनी तीव्र विरोध केलाय, परंतु कुणाच्या तरी मागणीनुसार विनाकारण एक विरोध करायचा म्हणून काही लोक करत आहेत, परंतु ही निश्चितच अगदी वाईट गोष्ट आहे. आणि आमच्या सांगोल्यातल्या कालव्या जमिनी गेलेल्या आहेत, तर कालवा पूर्ण नाही.
कालव्याला गेल्या तर
आता नागपूर आपला रेल्वे मार्ग जाता जाणार आहे.
महामार्ग रेल्वे मार्ग.
आता ही आणि जर संकट आलं तर शेतकऱ्यांचं जगायचं कसं हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. यापूर्वीचे सुद्धा आता कालव्याचं काम अपूर्णच आहे. त्याचबरोबर जो विजापूर आणि रत्नागिरी रोड व्हायला आहे तो सुद्धा निम्म्यातच पडलेला आहे. आणि हा सुद्धा मग याला पैसे कुठे नाही, शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाहीत. वि- विविध अ, शासनाच्या ज्या सुविधा आहेत त्याला पैसे नाहीत. अनेक कर्जबाजारी म्हणून जाहीर करतात आणि म्हणून आमचा पूर्ण विरोध आहे शेतकऱ्याचा घालाय हे सरकार शासनाने थांबवावं.
चर्- शेतकऱ्यांशी चर्चा केली. मोठ्या प्रमाणात शक्तीपीठ महामार्गाला विरोध तर होतोच आणि आज पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं सांगवडे या गावामध्ये आपल्या शेतामध्ये तिरंगा ध्वज फडकून एक अनोख्या प्रकारचं आंदोलन हे सांगवडे गावामध्ये केलेलं आहे आणि शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात शक्तीपीठ महामार्गाला असंतोष दिसून येत आहे.